राम राम शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील संत माधव बाबा ट्रेडिंग कंपनी किनगाव येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 15 एप्रिल 2025, आज वारे मंगळवार. तर मित्रांनो, आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, किनगावमध्ये आज सोयाबीनला 4510 रुपये क्विंटल आज किनगावमध्ये सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. सोयाबीन दरामध्ये आज किंचित घसरण होताना दिसते मित्रांनो. हरभरा भाव आजचे या ठिकाणी आज हरभऱ्याला 5500 ते 5600 रुपये क्विंटल किनगावमध्ये आज हरभऱ्याला बाजारभाव मिळत आहे. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.